स्वागत आहे मित्रांनो आपलं आपल्याच लाडक्या All Marathi आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण आहोत ताम्हिणी घाटामध्ये. महाराष्ट्रातील एक हा ghatrasta आहे आणि हा रस्ता पुणे जिल्ह्यातील मुळशी आणि रायगड जिल्ह्यातील माणगाव यांना जोडतो. हा घाट जवळपास पंधरा किलोमीटर अंतराचा आहे. सह्याद्रीच्या पर्वतरांगामध्ये वसलेल्या पश्चिम घाटामध्ये निसर्गरम्य ठिकाण म्हणजे ताम्हिणी घाट. पावसाळ्यातील निसर्ग सौंदर्य भर भरून अनुभवायचे जर असेल तर आपण ताम्हिणी घाटातून अवश्य प्रवास करा. ताम्हिणी घाट फक्त हा घाटच नव्हे तर या घाटाच्या आसपास अनेक पर्यटन स्पॉट आपल्याला आहेत, ज्यामध्ये अनेक धबधबे आपल्याला अनेक टेकड्या कात टाकून दर्शनासाठी उभ्या असतात. वृक्ष करडा रंग टाकून हिरव्यागार शाली पांघरलेल्या ह्या टेकड्या आपल्याला नक्की भुरळ घालतील. इथे मुळशी धरणाचा नयनरम्य देखावाही तुम्हाला बघायला मिळतो. आणि या छोट्याशा वर्षा सहलीला नदीतील साहसी खेळांची सुद्धा इथे म्हणजेच काय तर रिव्हर राफ्टिंगची सोयसुद्धा झालेली आहे. त्यामुळे जेव्हा आपण ताम्हिणी घाटातून प्रवास करता तेव्हा या सगळ्या गोष्टींचा विचार करून प्रवास करायचा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वतःच्या आणि समोरच्या वाहनाच्या सेफ्टीचा विचार करून घाटातून चालायचं. नेहमीप्रमाणे छोटीशी विनंती, अजूनही आपण हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ खाली कॉमेंट करा आणि इतरांना शेअर करा. तर मित्रांनो, हा ताम्हिणी जो घाट आहे हा घाट आपण प्रत्यक्ष पाहत आहोत, अनुभवत आहोत आणि या सह्याद्रीचं सौंदर्य डोळ्याने अनुभवत आहोत. तर मित्रांनो, घाटाचा आनंद घेता घेता या ताम्हिणी घाटाचा मी तुम्हाला इतिहाससुद्धा सांगणार आहे. होय, इतिहास. आता तुम्ही म्हणाल घाटाला सुद्धा इतिहास असतो का? तर होय, कारण हा मूळचा घाट नाही, हा नव्याने निर्माण केलेला रस्ता आहे. एकोणीसशे एक्क्याऐंशी ते दोन हजार एक या भारतीय रस्ते विकास योजनेअंतर्गत इंडियन रोड काँग्रेसने एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली ताम्हिणी घाटाला मंजुरी दिली होती. याच घाटाचे जे काम आहे हे काम पुढे सुरू झाले आणि या घाटाचं नवीन रूप आपल्याला सध्या दिसते. अठराशे सव्वीसमध्ये पूर्वीच्या कुलाबा जिल्ह्यात पुण्याहून तीन रस्ते येत होते. एक मार्ग पुण्याहून सावे घाटात संस्थान ओलांडून कुलाबा जिल्ह्यातील उन्हेरे येथे प्रवेश करून राबगाव व चिकणीवरून नागोठण्यापर्यंत जात होता. या एकशे तीन किलोमीटरच्या रस्त्याच्या एकोणीस किलोमीटर भाग कुलाबा जिल्ह्यात येत होता. पुणे रत्नागिरी या दुसऱ्या दोनशे बासष्ट किलोमीटर लांबीच्या या रस्त्याचा एकसष्ट किलोमीटर भागही कुलाबा जिल्ह्यात येत होता. तो रस्ता जिल्ह्यात शेवटच्या घाटात प्रवेश करी व रायगड नदी पार करून पुढे दहिवड, बिरवाडी, खरोशी, माटवण, कंधुळे या गावातून पुढे सावित्री नदी ओलांडून पोलादपूर येथे जात असे. पोलादपूर नंतर सावित्रीस बावीस ठिकाणी ओलांडून पोलादपूरच्या दक्षिणेस सोळा किलोमीटर अंतरावरील गोंगारा घाटात हा रस्ता प्रवेश करून जिल्ह्याचा निरोप घेत असे. आता हा मुळातला घाट असतानाच नवीन घाटाची निर्मिती का करण्यात आली, तर वाढलेली लोकसंख्या आणि वर्दळ वाहनांची, त्यामुळे होणारे अपघात, वाचवणारा वेळ, अडथळे याला फाटा देण्यासाठी हा नवीन मार्ग तयार करण्यात आलेला आहे. आणि मग हा कसा तयार केला, तर सह्याद्री म्हणजे काही साधा पर्वत नाही, पश्चिम घाट आपण त्याला म्हणतो. आणि या पश्चिम घाटामुळेच महाराष्ट्रामध्ये पर्जन्यमानसुद्धा व्यवस्थित आहे. पश्चिम घाट कदाचित नसता किंवा हा सह्याद्री जर नसता तर महाराष्ट्र कदाचित वाळवंट असता. त्यामुळे पश्चिम घाटाचं आपल्याला खूप मोठं म्हणजे महत्त्व आहे, तो आपल्याला जीवनदायिनीच आहे तो. तर हा पश्चिम घाट तोडून पोखरून त्यामधून हा ताम्हिणी घाट नव्याने तयार करण्यात आला. दोन हजार एक साली हा घाट वाहतुकीसाठी मोकळा करण्यात आला. त्याआधी कोकणात उतरण्यासाठी प्रचंड कष्ट घ्यावे लागत होते आणि कोकणात उतरायचं जर असेल तर कुठला ना कुठला घाट ओलांडावाच लागतो, उतरावाच लागतो, किंवा कोकणातून आपल्याकडे यायचं असेल तर तो चढावाच लागतो. आपल्या चॅनलवर महाराष्ट्रातील सगळे प्रमुख घाट मी अपलोड केलेले आहेत, जसं की आता सध्या ताम्हिणी घाट, आंबेनळी घाट, आंबोली घाट, चिखलदरा घाट, खंबाटकी घाट, अजिंठा घाट आणि सगळेच घाट जेवढे तुम्हाला महाराष्ट्रामध्ये दिसतात ते सगळे घाट आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळतील. आपण चॅनलला व्हिजिट करून ते सगळे घाटाचे व्हिडिओ आपण पाहू शकता. सध्या आम्ही पुण्याकडून रायगडला जात असल्यामुळे रायगड किल्ल्यावर आम्ही जात आहोत, त्यामुळे आम्ही पुण्यावरून सध्या कोकणामध्ये उतरत आहोत. आपल्याला हे पावसाळ्याच्या सुरुवातीचं जे समोर धोकं दिसत आहे, ताम्हिणी घाटामध्ये जाण्यासाठी मुंबई गोवा महामार्गाने कोलाडपर्यंत जावे लागते. कुंडलिका नदीवरील पूल ओलांडला की डाव्या बाजूला मुळशी धरणावरून पुढे पुण्याला जाणारा रस्ता लागतो. कोलाड आणि मुळशी धरणाच्या मधल्या भागात हा ताम्हिणी घाट आहे. थोड्या चढावरून पुढे गेले की एखाद्या स्वप्नांच्या दुनियेतच आपण आलेलो आहोत असं वाटायला लागते, कारण लांबच लांब पसरलेले हिरवेगार मखमली गालीचे, ओथंबून खाली आलेले काळे ढग, हे सगळं ताम्हिणी घाटातच आपण अनुभवू शकतो. आता आपण म्हणाल जास्त तुम्ही दाखवत नाही आहेत काळे ढग, तर सध्या पावसाची सुरुवात आहे. आपण जेव्हा पावसाळ्यात याल तेव्हा स्वर्गासारखं वातावरण आपण अनुभवाल आपण अनुभवाल. पावसाळ्यात तयार होणारे इथले पाण्याचे काही प्रवाह शांतपणे डोंगरावरून जेव्हा खाली येतात ना, तेव्हा ते धबधबे स्वप्नवत वाटतात. तिथून उसळून पुढे वाहणारे हे पाणी बघायला पर्यटक इथे खूपच गर्दी करतात आणि विकेंडला तर खूप गर्दी असते इथे. जेव्हा आपण पावसाळ्याच्या वातावरणामध्ये ताम्हिणी घाटात याल तेव्हा ज्या टेकड्या दिसतात त्या डोके हरवल्यासारख्या दिसतात, कारण त्यांचे जे डोके आहेत त्यांचं जे टोक आहे ते धुक्यामध्ये हरवून गेलेलं असते. काळ्या ढगांभोवती चालणारा हा ऊन पावसाचा खेळ जणू काही दिव्याची ज्योत थरथरावी असा भासतो. हा मनोहारी खेळ पाहताना आपण मंत्रमुग्ध होतो. ताम्हिणी घाट त्याच्या वळण घाटातून असा स्वर्गीय सुखाचा अनुभव देतो की आपण आयुष्यभर कधी विसरणार नाहीत. आणि या घाटामध्ये आपापल्या सोयीनुसार जाता येते आणि हल्ली गुगल मॅप्स असल्यामुळे आपण सहज घाटाकडे जाऊ शकता. कुठून कसं यायचं हे काही सांगायची गरज नाही, कारण जसा प्रवास होतो मध्ये कुठेतरी हा तुम्हाला घाट लागू शकतो. मुंबईत मुंबईपासून पुण्याकडे जाताना म्हणजे मुंबईपासून एकशे चाळीस किलोमीटर अंतरावर आहे, तर पुण्यापासून जवळपास त्र्याण्णव चौऱ्याण्णव पंच्याण्णव किलोमीटर आहे. आता रायगडला जाताना हा घाट तुम्हाला लागतो आणि निसर्गरम्य वातावरण, परंतु तितकंच रिस्की आहे बरं का. ड्रायव्हिंग करताना सौंदर्य पाहता पाहता आयुष्याचं सौंदर्य हरवू नये म्हणजे झालं, कारण खूप काळजीपूर्वक गाडी चालवा. खूपच पाहायचा मोह आवरला नाही तर गाडी कुठेतरी सुरक्षित ठिकाणी जिथे भरपूर जागा असेल पार्क करण्यासाठी तिथे पार्क करा. मन भरून निसर्गाचा आनंद घ्या, त्याच्यानंतर परत जा. ताम्हिणी घाटामध्ये आपण मुळशी धरण नक्की पहा. त्यानंतर भव्य डोंगर, चित्तवेधक वेगवेगळी धबधबे, त्यानंतर काही ठिकाणी व्ह्यू पॉईंट आहेत तिथे आपण गाडी पार्क करून म्हणजे निसर्गाचा आनंद घेऊ घेऊ शकता. निसर्गाचं जे सौंदर्य आहे, विहंगम दृश्य आहेत, त्याचा आनंद आपण घेऊ शकता. मित्रांनो, पश्चिम पश्चिम घाटाची जी सह्याद्री रांग आहे आपली पर्वतरांग, ही युनेस्कोच्या प्रचंड जैवविविधतेसाठी प्रसिद्ध आहे. तसेच जागतिक वारसा स्थळ म्हणूनही घोषित केले गेलेले आहे.
मुळशी ते ताम्हिणीच्या ताम्हिणीला जोडले गेलेले जवळपास एकशे पन्नास चौरस किलोमीटर क्षेत्र हा घाट व्यापते. या घाटातील वळणावळणाचे रस्ते आणि बाजूला असलेल्या हिरव्यागार जंगलातून पार करते आणि प्रत्येक वळणावर विलक्षण असे दृश्य आपल्याला पाहायला मिळतात. आणि हा बघा पोखरलेला डोंगर जो आहे, हा पोखरलेला डोंगर आपल्याला दिसते, म्हणून हे नवनिर्मिती आहे हे आपल्या लक्षात येते. घाटामध्ये आपल्याला रानमेवा खायला मिळते, म्हणजेच नैसर्गिक जे फळं आहेत निसर्गात निसर्गतः उगवलेले, म्हणजे ज्याला हायब्रिड नाही, संकरित नाहीत असे फळ विक्रीला असतात, ते खाऊ शकता. या व्यतिरिक्त घाटामध्ये साग, बांबू, आंबा अशा प्रकारच्या अनेक प्रजातींचे वृक्ष तुम्ही पाहू शकता. भारतीय बायसन, बिबट्या, हरिण इत्यादी प्राणीसुद्धा येथे तुम्हाला दिसून येतील. आणि पक्षामध्ये तर खूपच म्हणजे विभिन्न आणि दुर्मिळ पक्षीसुद्धा तुम्हाला या घाटात या घाटात पाहायला मिळतात. त्याचबरोबर जेव्हा तुम्ही शांत ठिकाणी थांबाल तेव्हा वेगवेगळे पक्ष्यांचे सुंदर कर्णमधुर आवाजसुद्धा आपल्याला कानी पडतात. धबधबे ताम्हिणी या घाटामध्ये अनेक धबधबे आहेत जे या घाटाचे मोहक असे वैशिष्ट्य आहे. कुठेही धबधबा आणि कुठल्याही स्पॉटवर छोटा मोठा धबधबा आपल्याला पावसाळ्यामध्ये दिसतेच. या घाटामधून सतत गाड्याची वर्दळ रेलचेल असते. पुणे मुंबईहून गोवा महामार्गावर असलेल्या मानगाव किंवा कोलाजला जोडण्यासाठी व कोकणात जाण्यासाठी हे नवीन मार्ग बांधण्यात आलेला आहे. त्यामुळे श्रीवर्धन, दापोली, दिवेआगर, मानगाव, इंदापूर, रायगड किल्ला, त्यानंतर रायगड, महाड, रोहा, कोलाड इत्यादी ठिकाणी जाण्यासाठी रस्त्यांची सोय उपलब्ध झालेली आहे. आपण पुण्या मुंबईपर्यंत बस किंवा विमानाने किंवा रेल्वे मार्गाने येऊ शकता आणि तेथून ताम्हिणी घाटाकडे सुद्धा जाऊ शकता. म्हणजे कोकणात जाण्यासाठी, थोडक्यात कोकणात जाण्यासाठी हा घाट तयार झालेला आहे आणि हा नवीन घाट आहे जो दोन हजार म्हणजे एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते दोन हजारच्या दरम्यान खुला झाला वाहतुकीसाठी. हल्ली मित्रांनो, अलीकडील काळामध्ये रील्सच्या नादामध्ये तरुण पिढी भरपूर रिस्क घेऊन रील्स काढत आहेत. त्यानंतर मोटरसायकलची स्टंटबाजी आपल्याला अनेक वेळा या घाटामध्ये पाहायला मिळते. तरुण मुलं मुलीसुद्धा आपल्या जे म्हणून मॅच्युअर्ड मॅच्युअर्ड नसताना त्यांच्या हातात जर गाडी दिली तर त्याचे दुष्परिणाम फार वाईट होतात, याचे अनेक उदाहरणे आपल्याला दिसतात. हा घाट जेवढा निसर्गरम्य आणि चांगला आहे तेवढंच प्रत्येक घाटामधून रिस्कसुद्धा असते. त्यामुळे गाडी हळू आणि व्यवस्थित चालवायला पाहिजे. जाणकार चालक असावा. त्यानंतर आपण जर परिवारासह असाल तर आपल्या ओळखीतलाच ड्रायव्हर आपण सोबत घेऊन या घाटाकडे जावं.
महाराष्ट्रामध्ये अनेक घाट आहेत. अनेक घाटांची माहिती आणि व्हिडिओ मी आपल्या All Marathi या चॅनलवर अपलोड केलेला आहे. त्याचबरोबर सांगायचं राहिलं, नाणेघाट हा पाच हजार वर्षापूर्वीचा जो मार्ग आहे देश आणि कोकणला जोडण्याचा, तो नाणेघाट तेथील ज जकात वसूल करायचा, टॅक्स वसूल करायचा जो रांजण आहे, दगडी रांजण, तो हे सगळं मी आपल्या चॅनलवर नाणेघाट नावाच्या शीर्षकाखाली अपलोड केलेलं आहे. आपण त्यालासुद्धा भेट देऊ शकता. म्हणजेच काय तर आपला व्यवहार, आपला व्यापार इजिप्तपर्यंत पाच हजार वर्षापूर्वी चालायचा, एवढे प्रगत आपण होतो आणि ते त्या नाणेघाटाच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेलं आहे. त्यानंतर चंद्रगुप्त मौर्य आणि चाणक्य यांच्या काळामध्ये खरं भारताला सोने की चिडिया म्हणत होते आणि तोच नाणेघाट, त्या नाणेघाटातून तो सुद्धा मार्ग जात होता. तेव्हाचा सुद्धा व्यापार, त्याचे ऐतिहासिक उल्लेख आपल्याला मिळतात. तिथे त्या नाणेघाटामध्ये गुफा आहेत, त्या गुफेमध्ये शिलालेखसुद्धा आहेत, तिथे सुद्धा आपल्याला पाली भाषेमध्ये सापडतात. म्हणजे ते सुद्धा व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे. तर मित्रांनो, आपण या ताम्हिणी घाटातून प्रवास केला आहे का? कॉमेंट करून नक्की सांगा. हा जो घाट आहे हा घाट पाहताना खूप आनंद वाटतो. निसर्ग आपला गुरु आहे. निसर्गामध्ये आपण महिन्यातून किंवा वर्षातून सहा महिन्यातून एकदा तरी भटकंती करायला मनसोक्त जायलाच हवं. व्हिडिओ आवडला असेल अशी आशा करतो. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करून सबस्क्राईब करा, इतरांना शेअर करा आणि आपला ताम्हिणी घाटाबद्दलचा अनुभव कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आपण गेले होते का आणि गेले नसाल तर हा व्हिडिओ पाहून तुम्हाला काय वाटलं, उत्सुकता तयार झाली का, आपण जाणार आहात का, अशी कॉमेंट नक्की करा. लवकरच नाविन्यपूर्ण दुसऱ्या व्हिडिओमध्ये भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.